वाव, खूप छान शिक्षा मित्रांनो.
फायनली आम्ही सगळे काड्या तोड्या झेंडे लावून घेतले. संभा काका टंप काढा, संभा काका टंप काढा, टंप. तर मित्रांनो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळ्यात पहिले तर आता काही कॅरेक्टर्स इंट्रोड्यूस करून देतो, जे की इथून पुढच्या सगळ्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला आपल्या दिसत राहतील. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला आपल्या भावड्या म्हणजे रोहित, लाजू नको वर.
अब ये कौन है बे?
मेरा नाम है अमित कुमार.
तो भावड्या, हा नाही भावड्याचे तो. आणि तो दुसरा आपला भागत शिंदे बॅट्समन, आणि तो खाली बॉलिंगला आहे तो सुनील शिंदे.
ब्लॉग मध्ये टाका.
एक सिक्स या बॉललाच का नाही गेला तर
नाही गेला तर संन्यास घेणार तो बॅटिंग मधून.
संन्यास घेशील ना?
हा, थोडं कॉर्नरहून अँगल दाखव.
हा हा ठीक आहे. हा हा हा.
किपरिंग करतोय. चला भागत आज जे येते
ओय खरंच मारला त्यांनी.
मारला.
ओय ए कॅच आउट आहे, आउट आउट आउट. तुमच्या सगळ्यांसाठी एक गुड न्यूज आहे, कारण की 2 6-7 दिवस पुढं रेग्युलर आपले क्रिकेटचेच ब्लॉग येणार आहे. कारण आपल्या या ग्राउंडवरती उद्यापासून सुरू होत आहे TPL सीझन 12 ना, TPL सीझन 12 सुरू होत आहे. उद्यापासून मॅचेस सुरू होतील, 6-7 दिवस कंप्लीट मॅचेस असतील आणि रेग्युलर आपले ब्लॉग्स पडत राहील. त्यामुळे जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करून घ्या, कारण की इथून पुढच्या 6-7 दिवसाचा सगळा धमाल तुम्हाला आपल्या या चॅनलवरती बघायला भेटणार आहे. हा आहे बा वसंत जाधव आणि हा भागवत शिंदे. इकडे बघ भागवत, हा यांचं दोघांचं ना रिलेशन इतकं खास आहे आणि ते तुम्ही ऑन रेकॉर्ड पण बघू शकता तुम्ही यूट्यूबवरती. ह्या पठ्ठ्याला शेवटच्या 5 बॉलमध्ये 28 रन लागत होते, तो 5 मध्ये 5 छक्के मारलेले. आता हा आउट झालता ते पहिल्या सुटच आउट झालता, ते किप्परची गलती होती ती.
लटकेल होतं याला. नाही याला मी काय टच करून देतो.
गाईज, मी होता हंपर.
कसं वाटत होतं तुला तो सीन कसं वाटत होता?
गाईज, मी खूप जवळून बघितलं. मी त्याला सांगत होतो वसंतला, आपल्या गावातलं प्लेअर एवढे मारू नको, पण त्यांनी एवढी पॅन्ट वर केली गाईज अशी, आणि असं करीत होता तो.
मग मारी हे एकच जागेवर बॉल टाकी.
मग मारी.
या का नाही त्याला लटकेल होतं म्या.
हो शॉट रे, लय लांब गेला, लय लांब गेला.
असं आहे का?
कामा बुडून कॅमेरा धरायला लागलो आम्ही इथं.
धरायलो आम्ही. हो, हे आमचं काम नाहीये, काय अडचण नाही.
गेला.
खूप दिवसानंतर भागत शिंदे बॅटिंगला.
स्वतः पैसे टाकले आणि खेळासाठी बॅटिंगला उतरले पहिले.
हा, ते
आउट. अरे यार,
गेला.
ओय कॅच कॅच कॅच, अरे भावडे कॅच दाखव.
वर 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 सूर्य सूर्य वर.
आणि सुनीलला या प्रकारे कॅच सोडलेली आहे.
हे काय? ए ए ह्यो म्हणला होता इकडून आहे दीपक भाई म्हणला होता पैसे नाही देणार म्हणून त्यांनी सोडली कॅच.
सुन्या माय घाल्या घर घाल्या चालल्या बॉल भोक्या.
मित्रांनो, हा व्लॉगरच आहे पण खूपच बडबड करीत आहे.
सोड रे, ऐकत होते हा.
व्लॉगरला वाटतं मी कॅमेरा द्यावा, पण कॅमेरा देण्यासारखं त्याच्याकडे काहीच नाही मित्रांनो.
आम्हाला बॅटिंग भेटली असती म्हणा.
कॅमेराच माय.
यालाही शिक्षा जात नाही कॅमेरा चालू झाल्यावर.
आम्हाला बॅटिंग आली असती म्हणा.
वाव, खूप छान शिक्षा मित्रांनो. आणि या दीपक कचरीच्या बॅट मधून खूप छान सिक्स.
लवकर.
मित्रांनो, हे बघा, ही ट्रिक आहे. जर रिंगण मारलं आणि 3 डॉट जर केले तर विकेट पडती, असं एक म्हणतात गावाकडे. बघू आपण ही ट्रिक. आता रिंगण मारणं चालूच आहे आणि ह्या दीपक इथं बॅटिंग करतोय. तुम्ही पण असंच करीत जा मित्रांनो, जर बॅटिंग पाहिजे असेल तर.
काय माहित बागेन लावली.
आणि हवात बॉल आहे मित्रांनो, कोणताही फिल्डर नाही आणि 4 रन.
यांनी जवळजवळ 10 वेळेस रिंगण मारलं, पण याचं रिंगण फेल गेलं याच्यासारखंच.
हे भागतलाच जमतं मित्रांनो, अपशकुनी काम
आज सोमवार आहे, आज सोमवार मुळे जमणार नाही, उद्या चल.
शनिवार लागतो त्याला.
मित्रांनो, हे अपशकुनी काम आहे, भागतलाच जमते, आपल्यासारखेच काम नाही मित्रांनो.
बागाचे काम आहे.
थोडासा गैरसमज होतो. अरे मित्रांनो, दंड, भागतचा दंड निघला मित्रांनो. विकेट बघा आणि बॅट्समनची खुशी बघा. एका प्लेअरचे टीम प्लेअर जर आउट झाला तर त्याला किती खुशी होती मित्रांनो.
रिंगण सक्सेस झाला ना आता, सक्सेस झाला.
अवघड आहे त्याच्या टीमचा प्लेअर मित्रांनो, खूप खुशी होती बॅटिंग जर आली तर प्लेअर आउट झाले त्याचा गम नाही. भागत पुन्हा एकदा अयशस्वी ठरलेला आहे. भागतचं म्हणणं ऐकू आपण थोडं थोडक्यात.
कटर बॉल होता.
भागत, तुमचा फॉर्म कधी वापस आहे?
उद्या उद्या टिपेल ना. थांब, आपण रिंगण मारू आता.
उद्या ठीक आहे. हा, आता मित्रांनो खरा रिंगणचा अध्यक्ष आलेला आहे गणेश उबाळे. पहिलाच बॉल खूप छान प्रकारे तोलवलाय. थांब थांब मित्रांनो, ही ट्रिक आता भागतलाच जमतीये.
मारल्याला आउट होता आता. तेव्हा रिंगण मारायचं.
असं रिंगण मारायचं, 3 डॉट करायचे, आता आउट आहे असं एक म्हणतात आमच्याकडे गावाकडे.
1, 2, 3. आता आउट आहे. या बॉल आउट आहे.
बघूया आता काय होत तर. ओ
फक्त 4 ओव्हरचा खेळ झाला ना, आमची मॅच आता कॅन्सल व्हायच्या मार्गावर आहे गणू भाऊची बॅटिंग आल्यावरच, कारण की आमचे आयोजक, पंच कमिटी, सगळे मेंबर ग्राउंडवरती आले. स्वागत आहे तुमचं ग्राउंडवरती ना आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता आमची प्लॅनिंग चालू होणार. तिथं हे सगळ्याच्यावर पाणी मारायचे मस्त आणि झेंडे पण लावायची. तर चला आता बहुतेक मॅच बंद होऊन जाईल. संभा काका टंप काढा, संभा काका टंप काढा, टंप. तर मित्रांनो, संभा काकाच्या हस्ते मॅचची स्थगिती झालेली आहे. धन्यवाद संभा काका. आम्ही 4 ओव्हर ताणलो, फुकटची भागम फिल्डिंग केली आम्ही. गाईस मजा आली गाईस. याने बॉलिंग करून घेतली.
मित्रांनो, आता आपल्याला ते पाणी आणलंय आणि ते मारायचं इथं, त्या समोर इथं आणि इथं आपल्या पिचच्या समोर सगळीकडं, कारण की उद्या आपली लीग चालू होते आणि असेच आपले रेग्युलर ब्लॉग्स येत राहणार आहे असेच. काय आलं, काय आलं बावड्या, बावड्या काय आलं?
थोडस बजेट कमी पडलं.
खोल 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 खोल.
हे बघा मित्रांनो, रंग खाली पाणीवर असं कधी झालेलं आहे का?
आणि रंग द्यायचा आहे ना, तर आमच्यासोबत स्कॅम झालाय.
हा द्यायचं तर रंग.
सुप्रीमचा डब्बा आणला होता. सगळे तुम्हाला हे रुसलेले चेहरे दिसते का इतके? याचं कारण ते अय दीपक भैया इकडे ना, इकडे ना, इकडे ना, त्यो मेन कारण त्यो आहे. आणि ह्यो सुन्या यांनी मॅच लावली होती, मॅचच नसती लावली इतके पोरं नाराज नसते झाले. त्यो आला नाही म्हणून <laughs> काच्या बाहेर लेट आल्यामुळं. उद्याच्या लीगसाठी कचरा कोंडीचं काम करत आहोत, कारण की आमची चालू मॅच कॅन्सल झाली. 4 ओव्हर ताणून ताणून फिल्डिंग केली आम्ही. कॅचेस वाढ्या चांगलं मारून घेतलं ना त्यांनी. तिकडं त्यांचं अलग काम चालू आहे आणि आम्हाला इकडं पाठवलं आहे फॉरेस्ट्रीमधून काड्या आणायला, कारण की त्या काड्या त्या आम्हाला झेंडे लावायचेत आणि ह्या काड्या मला एकदम परफेक्ट वाटू राहिल्या त्या कामासाठी. गेल्या वर्षी तोडलेल्या झाडाच्या बारीक बारीक काड्या, तर आपण आता यांना तोडू. चालू आहे पिचवरती पाणी मारायची तयारी चालू. काही जण ट्रॅक्टर आणतात, काही जण पॅन्ट पुशी देत, पण आम्ही चाललोय आता जे आपण काड्या तोड्या आहेत त्या काड्याला झेंडे लावायला. 20-25 झेंडे आहेत, तेवढे आपण लवकर लवकर लावून घेऊ, म्हणजे आपलं आजचं कामच उतरून जातं. क्रिकेटचं येडं असणारे पोरांची मी तुम्हाला एकदम भारी गोष्ट दाखवतो. नॉर्मली क्रिकेट खेळणारे पोरं घरी तर जास्त काही काम करणार नाही, घरच्यांना सांगितल्यावरती ऐकणार नाही, पण क्रिकेटच्या बाहेर काही जर काम असतं ना तर त्याला नाही म्हणणारच नाही. जसं की आता पहा, आम्हाला TPL साठी झेंडे लावायचेत आणि त्यासाठी काड्या पाहिजेत, तर काड्या वर झाडावर जाऊन तोडणं चालू आहे. तर जे पण तुमचे असे क्रिकेट प्रेमी मित्र असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. छाती इतकाला अंदाज घे, ते म्हणले छाती इतकाला पाहिजे, हा तेवढ्याला बस ओके होऊन जात त्या. मित्रांनो, यांचा अंदाज घेऊन छातीच्या मापाच्या आपण करू राहिले, म्हणजे 4-4 फुटाच्या काड्या आपल्याला करायच्या आहेत, ज्या की बाउंड्रीच्या साईडने आपल्याला लावायचे आहेत, ज्याला आपल्याला झेंडे लावायचे आहेत. चला मी तुम्हाला लगेच झेंडे पण दाखवतो. हे झेंडे आपले TPL साठी साईड बाउंड्रीजने लावायचे आहेत. हे सगळे इथं झेंडे आहेत, हे झेंडे आपल्याला लावायचे. फायनली आम्ही सगळे काड्या तोड्या झेंडे लावून घेतले. आता बघू हे नेमकं कुठं लावायचे, कमिटीचं नियोजन काय राहतं, कुठं आणि कसे लावायचे. तर आम्ही झेंडे तोडून आणूस्तवर यांनी कुठं टाकू हां, तर हे बघा, आम्ही झेंडे तोडून आणूस तर कमिटीने अख्ख्या पिचवरती पाणी मारलंय. यांनी एकदम पिच असं चकाट करून घेतलं. उद्या मॅच खेळण्यासाठी एकदम तयार आहे पिच. आता फक्त याच्यावर लाईनिंग मारायची राहिलेली आहे. <laughs>
लावले भगवान फक्त.
मजा यायला लागली ती मजा आहे की नाही? कसं वाटलं ट्रॅक्टर आणून?
तरी माझ्या आधी होई.
हा, 10 10 झेंडे सांगा. हे लय मोठे झालेले आहेत. आणखीन 10 सांगा.
न्यूट्रल पण होणार नाही.
हा, जाऊ दे, काय अडचण नाही. त्याला TPL सीझनचं सर्कल उघडं पडलं. अवशेष आहे सोनू, सोनू, सर्कलचे अवशेष सापडू राहिले. सर्कलचे अवशेष सापडले इथं. जुन्या सर्कलचे थोडे थोडे निशाण सापडल्यामुळं आता ते लावून घेण्यात येऊ राहिले. आणि आता नवीन पण सर्कल मारायचं आहे. इकडं जुनं मारणं चालू आहे आणि इकडं नवं. मग सर्कल इकडं असं कुठं जर शिक मग त्या मधातून मारा ना. एवढं सर्कल असतं का?
ये माऊली ती ये.
ए ती बुवा आहे भागत ती बॅट्समनचं सर्कलचं अंतर बघ ना.
बैलगाडीचे रिंगा पडलेले.
हा,
माग भरत होतो माग.
नव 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 करा थून. तर हे इकडं आता सर्कल मारणं चालू आहे आणि याची मजा घेऊन राहिले हे इतके जण. सुन्या चुकीचं आहे. कोणाला फोन लावला?
विराट कोहली.
सर्कल विचारायला
अय कप्तान, विराट कोहलीला को आला, रोहित शर्मा विचारतो किती मीटर आहे, सांग लवकर.
उतापा उतापा.
कोणाला?
उतापा.
कोण ते सर्कलच्या बाहेर मारीत नव्हता?
हा, तो किप्पर आला.
अय अय, कोणाला विचारा माहिती का? त्याला बॉल सर्कलच्या बाहेर जात नाही त्याला. बावड्या, म्हणजे याचं म्हणणं आहे सर्कलच्या बाहेर जात नाही तुला.
अमित कुमार
हे गपरे अमित कुमार.
त्याला की त्या टीव्ही चॅनल मध्ये आलट निघून जात. युपीचे लोकच लय ढोरा त्या.
नाही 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 नाही, बरोबर आहे. आता सांगा, आता काहीच ऑब्जेक्शन नाही. आता काहीच ऑब्जेक्शन नाही गाईस. सर्कल मारणं चालू आहे TPL साठीच. बाकीचे सगळे तिकडं तिकडे एक जण स्टंप धरला आणि इथं सर्कल मारणं चालू आहे. संभा एकदम आता कामं सगळे आवरत आले झाले आजचेच. आता एवढं सर्कल मारून घेऊ आणि बाकीचे कामं राहिलेले उद्या मांड्या वगैरे आणणं सगळं काही ते उद्या सकाळी करून घेऊ आपण.
मंडप आणू, खुर्च्या आणू आणि उद्या सकाळी 10 वाजता आपला पहिला मॅच असणार आहे. ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये कळून जाईल. त्यामुळे उद्याचा ब्लॉग बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करून घ्या, कारण की दररोज सकाळी ब्लॉग आता इथून पुढे 8 वाजता यूट्यूबवरती येत जाणार आहे. काहीच काल आमच्याकडून थोडीशी मिस्टेक झालेली आहे. काजाबाईचा एक पर्सनल व्हिडिओ आमच्याकडून ब्लॉगमध्ये आलेला आहे, त्यामुळे त्यासाठी मी आज ऑन ब्लॉग म्हणजे लाईव्ह ब्लॉगमध्ये काजाबाईची माफी मागतो. काजाबाई आमच्यासाठी सॉरी, पुढच्या वेळेस आमच्याशी मिस्टेक होऊन देणार नाही.
हो, चाल चालतंय.
चालतं ना, काय अडचण नाही ना?
19 मिनिटाचा व्हिडिओ आला आता काल.
<laughs>